हा दिवस आहे शुक्रवार सकाळचा. मी भांडी ठेवली होती, मंदिरातून यायला उशीर झाला म्हणून. रात्री सकाळी साडेसहा सात वाजता पहिला झोपेतून उठल्या उठल्या कपडे भांडेच करायला घेतलेत. बघा शाळेचे शर्ट धुवायचे होते पोरांचे राहिले होते, बाकीचे कपडे सगळे. साडेसहा सात वाजलेत. मला आंघोळ घातली, कुत्र्याला पण आंघोळ घालून ठेवलं बघा इथं. मस्तपैकी शॅम्पू घालून गरम पाणी केलं होतं, शॅम्पू घातला होता त्याचा. छान कसं बसलंय सकाळी सकाळी बघताय मला. याला आंघोळ घातले गरम गरम पाण्याने. बाकी हे सगळं धुवून काढले. असं पाऊस आला की दोन तीन दोन तीन दिवसातून धुवावंच लागतंय. अशी पण एक दोन एक दोन दिवसातून बोर चालू करताय. वरती हौद भरेपर्यंत खाली बोर चालू करून पाईप लावून हे सगळं धुवून काढते. मला दाखवायला खूप आवडलं असतं धुताना माझी कशी फजिता होते ते. पाईप दोन तीन जागी तुटले चिरले, त्यामुळे हे धुईपर्यंत कितीतरी वेळा पाईप निघते, मागे निसटते निघते. एवढी भांडी घासायला किती वेळ लागतो आहे सगळं हे धुवून काढेपर्यंत. पण आता लवकरात लवकर स्टँड घेऊया आपण. स्टँड घेतल्याशिवाय काहीच दाखवायला येईना झाले. बघा सकाळी सकाळी इथं पाऊस येऊन गेलता वाटतं रात्री, त्याच्यामुळं पण हे वल्लं झालं होतं आणि बाकीचं म्हणूनच मी धुवून काढलं होतं सगळं. आता इथं भांडी झालीत, कपडे होता होईल तेवढी तर जी होती आतापर्यंतची धुतलीत. आता भांडी कपडे करून आता चालली मी आंघोळीला. शुक्रवार सकाळचा दिवस आहे. साहित्य सगळं भरायचं आहे. आता आंघोळ करून हे सगळं व्यवस्थित ठेवते. इथं चहा शिजायला घातलाय, माझी आंघोळ झाली. हे बघा सकाळी सकाळी मटकी भिजायला घालणार आहे आता. रोज सकाळी एक काहीतरी कडधान्य भिजायला घालते म्हटलं आता रोज. आता आज मटकी काढली, देशी मटकी आणली होती हे बघा बाजारातून. एक शेर कितीला आणले काय माहिती. तर चहा घ्यायचा आहे, मटकी भिजायला घालते याच्यात. आता रोज सकाळी घातलं ना संध्याकाळी बांधून ठेवायला ते उद्या सकाळी मोड येते त्याला. आता टाकते पाण्यात सकाळी सकाळी, संध्याकाळी बांधून ठेवते, उद्या सकाळपर्यंत छान मोड येऊन जाते त्याला भिजून. इथं भाजीला बघा भेंडी कोबी काढून ठेवलाय. म्हटलं आता देवपूजा करून भाजी चिरून ठेवावी. आंघोळ झाली माझी आत्ताच, कपडे सुकायला लागलेत. ह्याचं काय चालू आहे, भाकरी खायचं. ह्याला आंघोळ घातली आत्ता. हे बघा झोप कशी चालली. बाहेर उन्हाला बसलं, सुकलं, गरम झालं. शॅम्पूचा एवढा छान वास यायला लागलाय अंगाचा.
आता चहा पिलंय, बिस्किट खाल्लंय आणि आता ह्या थंडी वाजायला लागली. कसं झोपलं इथं निवांत येऊन. उशी पण लागते अजून डोक्याला. आपला पण येऊन उशीवर डोकं ठेवल्याशिवाय झोपत नाही बघा. आणि मी इथं पीठ मळून ठेवलं आहे, मळून झाकून ठेवते. पीठ काढून ठेवलं आहे. चपाती आणि कोबी पण चिरून ठेवलं आहे. भाजीची तयारी केली, काय सगळं काढून ठेवलं आहे तो कोथिंबीर वगैरे. मी आता चपाती भाजी करून घ्या. इकडच्या गॅसवर भाजी करते आणि इकडे चपात्या लाटून घेते. पण त्याच्या आधी म्हटलं आता सगळं करून ठेवले, पटकन देवपूजा करून घ्यावी. आंघोळ करून आल्यावर पीठच मळून ठेवले आणि भाजीची तयारी करून ठेवली. आता देवपूजा करते, तोपर्यंत पीठ भिजतंय, मग चपाती भाजी करायला येते. श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं. पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालय भक्तजंताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तू समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी आदी मध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्कशास्त्रे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुख निशिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मज समर्था. कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना नावी जी आपल्या मना कृपा समुद्री आम्ही आश्रय जय सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निवृत्त हे लोक्य सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावयाला पल्लतीर सन्नामत्री साचार प्राप्त हो मजला ते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ महाराज. इथं महाराजांच्या मूर्तीवर बघा अभिषेक घालताना दोन्ही चरणांचा आणि हाताचा पण अष्टीगंध कशा प्रकारे गेलेला आहे बघा, इथं बघू शकता तुम्ही. हे बघा स्नान घालताना अभिषेक करत असताना पाण्याचा, हे बघा अष्टीगंध लावला होता चरणांना वगैरे, ते कसं दिसतंय, कसं गेला अष्टीगंध. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालते, महाराजांना स्नान घालते, मग बाकीच्या देवांचे देवपूजा करून घेते. हे बघा सगळे देव घेतलेत असे खाली काढून एका वस्त्रावर ठेवलेत. आता हे स्वच्छ करून धुवून पुसून स्वच्छ त्यांना स्नान घालून सगळ्यांना आंघोळ. हे बघा हा रुमाल आहे, ह्याच्याने सगळ्यांचं अंग व्यवस्थित त्यांनी पुसून काढून बघा कुंकू लावणार आहे आणि अष्टीगंध. बऱ्याच वेळा मी देवपूजा दाखवलेली आहे केली. आता मला कॅमेरा सेट करायला काहीच नाही येतं, त्याच्यामुळं मी पटकन देवपूजा करून घेते. तर महाराजांची मूर्ती पाण्यातून काढून हे करते, पुसून त्यांना अष्टीगंध अत्तर वगैरे लावून घेते सगळं छान असं कसं हे करून घेतलेलं आहे कुंकू. आता हे दिसेना झालं, मला कॅमेराच धरायला येत नाही. हे बघा असं करून घेतलेलं आहे. असं कुठे गेलं बघा हे बोट, बोट का दिसेना. असं अष्टगंध घेतलेला आहे, कुंकू आणि प्रत्येक मूर्तीला लावते. सगळ्या पौधांना वगैरे लावून घेतलेलं आहे, सगळ्या देवांना लावून घेतलं आहे. आता त्यांच्या त्यांच्या जागेवर सगळ्यांना ठेवून घेते. कुबेर यंत्र आहे सगळं सगळं जागेवरती ठेवून घेते मी.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. जागा बघा, कुत्र्याची जागा झोपायची. आपण बघा स्लॅबवरती वर चढून येऊन कुठं झोपताय. इथं आम्ही आमच्या जुन्या घराच्या बांधकाम चालू आहे त्याच्यासाठी फरशा घ्यायला आलो होतो बघा दुकानात. मध्येच कामं सोडून घरात अर्धी कामं चालू होती माझी, तिथेच हे न्यायला आले. लगेच फरशा बघायला जायचं म्हणून सगळी हातातली कामं तशीच टाकली आणि मी आले इथं फरशांच्या दुकानामध्ये. बघा इथं अशा सगळ्या फरशा आहेत भिंती लावण्यासाठी, बाथरूमच्या, किचनच्या वेगळ्या, पुन्हा पोर्चमधल्या वेगळ्या, पार्किंगच्या वेगळ्या, हॉलच्या वेगळ्या.
हे खाली
हे बघा, हे किचनमध्ये लावण्यासाठी आहेत अशा.
आज बस.
ह्या भिंतीवरच्या सगळ्या बाथरूमच्या आहेत आणि ह्या पोर्चमधल्या आहेत वरती.
म्हणल्यासारखं वाहन.
असे सगळे वेगळे वेगळे सेक्शन होते, त्यांनी लावून दाखवले आहेत आपल्याला सगळे खाली ठेवून, कशा वाटतात कशा नाही त्या, कुठे कशा ठेवल्यावर कशा दिसतात. हे बघा, हे भिंतीला पूर्ण उभ्या खालून वरपर्यंत कशा येणार बाथरूममध्ये स्टाईल असं दाखवलं बघा. हे अशी पूर्ण येते. तर मी फरशा आणायला आलो होतो. हे किचनमधले आहेत वरती पूर्ण.
हे आहे बहुतेक आपल्या घराची फरशी ही बसते. भरपूर फरशा आहेत तिथं. काय पाहिजे ते आहे. इथं शिवाजी महाराज आहेत आपले. बघू शकता, खूप छान फरशी महाराजांची पण. गेले आज खाली घरी फरशी बसवण्यासाठी.
ग्रेनाईटमध्ये जे आपण घेतो लायनर पॉलिश माल आहे, त्याच्यामध्ये एक साधा पॉलिश येते, त्याची थोडा कमी रेट असतो आणि त्याच्यापेक्षा एक साधा येते, त्याच्यामध्ये सर्विस परेड असा फिनिशिंगवाला माल जाता है. कटिंग करेंगे ना पट्टा ऐसे.
चला तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
नहीं नहीं, ये वो जो चॉइस अपन को किया है.